नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, राष्ट्रवादीकडून तुम्ही निवडणूक लढवताय, काय सांगाल, काय विजन घेऊन तुम्ही पुढे निघालाय, महाबळेश्वरकरांसाठी तुम्ही काय करणार आहात?
माननीय मंत्री महोदय मकरंद पाटील यांच्यामार्फत आम्ही ही निवडणूक लढवत आहोत, पूर्ण ताकदीनिशी लढवत आहोत आणि येणाऱ्या काळात तुम्हाला ह्या 21च्या 21 सीट महाबळेश्वरमध्ये निवडून आलेल्या दिसतीलच.
गेल्या काळात जो काही ज्यांची सत्ता होती त्यामध्ये महाबळेश्वरचा विकास काय झाला असेल तर काय किंवा का झाला नाही, काय महत्वाची कारण आहेत?
महत्त्वाची कारणं म्हणजे अंतर्गत वाद झाले पार्टीमध्ये, त्यामुळं हा विकास पूर्ण रखडला गेला.
नक्कीच. मला एक सांगा, आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी फिरता येत आहे महाबळेश्वर परिसरामध्ये, कसा लोकांचा प्रतिसाद वगैरे कसा वाटतो?
एकदम छान प्रतिसाद, एकदम छान वाटतोय. प्रत्येक घरोघर जातोय आम्ही, तिथं प्रत्येक घरात लोकांचा प्रतिसाद आम्हाला चांगला मिळतोय.
काय लोकांच्याकडून प्रतिक्रिया काय येत आहेत?
राष्ट्रवादी पुन्हा हाच प्रतिसाद आम्हाला जाणवतो.
महाबळेश्वरकरांसाठी कोणते विजन घेऊन तुम्ही उतरलाय, काय इथं कामं होणार आहेत महत्वाची?
काय कामं महत्वाची आपण करणार आहात?
रस्त्याची कामं आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, STPचे बरेच प्रकल्प रखडलेले आहेत, कचरा डेपोचा प्रकल्प रखडलेला आहे, तो आम्ही नक्कीच मार्गी लावू. पण पार्किंगचं वगैरे आहे, सगळ्या पार्किंगच्या गाड्याचं आम्ही परत आणलेले मुख्यमंत्र्यांच्या मार्फत ते मंजुरीसुद्धा झालेली आहे. जवळजवळ 100 कोटीची आम्ही मंजुरी आता घेतलेलीच आहे ऑलरेडी. ती कामं येत्या काळात चालू होतील.
विरोधकांचं आव्हान वाटतंय तुम्हाला?
अजिबात नाही. विरोधक हा आता एकदम पळून बाहेरच चाललेला आहे जवळजवळ.
ठीक आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.